मूर्ताकडून अमूर्ताकडे या सूत्रानुसार गणिताच्या संकल्पना स्पष्ट करण्यासाठी हे साधं सोपं शैक्षणिक साहित्य मी बनवलेलं आहे. साहित्याचं नाव आहे बांगडी टाका, संख्या लिहा, वाचा आणि क्रिया करा. तर निपुणच्या ज्या गणिताच्या स्तर आहेत, क्षमता स्तर, तर त्या सगळ्यांचा सराव या एका साहित्यामध्ये होणार आहे. संख्या वाचता पण येणार आहे, लिहिता पण येणार आहे आणि त्या संख्यावरील क्रिया, बेरीज आणि वजाबाकी यांचा सुद्धा सराव या साहित्यामध्ये होणार आहे. खूप सोपं साहित्य आहे हे आणि यासाठी तुम्हाला फक्त एक कार्डशीट लागणार आहे आणि त्याच्यावर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रंगीत टिकल्या लावायच्या आहेत आपण आणि हा खेळ इथं खेळता येईल. तर शतकच्या गुलाबी रंगाच्या टिकल्या आहेत, दशकच्या हिरव्या रंगाच्या टिकल्या आहेत आणि एककच्या पिवळ्या रंगाच्या टिकल्या आहेत. तर आमची आराध्या ही तुम्हाला खेळ खेळून दाखवेल.
तर आपण बांगडी टाकायचं आहे.
बरोबर. मग काय पडलं मग बांगडीत? तर पहिल्यांदा बांगडी टाकल्यानंतर मुलांना लक्षात घ्या, जे अर्ध्या टिकल्या पडल्या आहेत त्या धरायच्या नाहीत, ज्या पूर्ण टिकल्या या बांगडीमध्ये दिसतात तेवढ्याच धरायच्या आहेत. हां, मग तर सांग बरं, एककच्या टिकल्या किती आहेत?
एककच्या टिकल्या 3 आहेत.
लिही मग तिथं.
तर आपण इथे 3 लिहायचं.
एककच्या घरात आपण 3 लिहूया. बरोबर. हां, मग
तर दशकच्या टिकल्या 4 आहेत.
हिरव्या टिकल्या किती आहेत?
4.
हां,
तर आपण इथे 4 लिहूया. तर शतकच्या टिकली एकच आहे, तर आपण इथे 1 लिहूया.
बरोबर. मग ही संख्या काय झाली? वाच बरं.
143.
मग इथं अक्षरात लिहून दाखव.
143.
बरोबर, शाब्बास. आता अजून एकदा टाक बरं बांगडी. ही फक्त एक संख्या झाली. अजून एक दुसरी संख्या घेऊया आपण, म्हणजे क्रिया करता येईल मुलांना. तर जे विद्यार्थी प्रगत आहेत आणि अप्रगत आहेत या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी हे साहित्य उपयोगी आहे. बघा, जे प्रगत आहेत त्यांना इकडे कमी टिकले लावलेले आहेत आणि शतकची संख्या कमी आहेत, म्हणून इकडं जर बांगडी टाकली तर जे अप्रगत विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांना अजून पुढचा स्तर प्राप्त नाही आहे, ते इकडं बांगडी टाकू शकतील आणि जे प्रगत विद्यार्थी आहेत त्यांच्या सरावासाठी आपण मधी बांगडी टाकायला लावूया. तर वाच बरं आराध्या, कोणत्या रंगाच्या टिकल्या किती आहेत? शतक, एकक, दशक.
तर एककचे पिवळी टिकली 1 आहे.
बरोबर, लिही तिथं मग.
इथे आपण 1 लिहूया. तर दशकची हिरवी टिकली 3 आहेत, तर आपण इथे 3 लिहूया. आणि शतकची टिकली 2 आहेत, तर आपण इथे 2 लिहूया.
आता वाच बरं, ही संख्या किती आहे?
231.
Very good. इथं लिहून दाखव मग. 200
31.
बरोबर, शाब्बास आराध्या. तर क्रांती, आता ह्या दोन संख्या आहेत का नाही, त्यांची बेरीज करता येईल का आपल्याला?
हो.
हो ना. इथं मग बेरीज करून दाखव बरं तू. ह्या संख्या लिहून काढ आणि बेरीज करून दाखव क्रांती.
143.
Very good.
बेरीज अधिक
अधिक, अधिकचं चिन्ह नीट दे बेटा. हां,
231.
एक नीट लिही. कर बेरीज.
3 एकक 1 एकक मिळून 4 होतात.
4 एकक, बरोबर.
4 दशक 3 दशक मिळून 6 दशक होतात.
नाही, नीट मोज.
7 दशक होतात.
हो बरोबर, छान, निवांत कर.
1 शतक आणि 2 शतक मिळून 3 शतक होतात.
Very good. मग आता तुला वाचता येईल का? वाच बरं संख्या.
374.
परत एकदा वाच.
374.
बरोबर. हां, शाब्बास क्रांती. तर अशा पद्धतीनं तुम्हाला संख्या बांगडी टाकून हा खेळ विद्यार्थी एकमेकाच्या सहकार्याने सुद्धा घेता येईल किंवा घरीसुद्धा अशा पद्धतीचं शैक्षणिक साहित्य आमच्या मुलींनी तयार केलेलं आहे आणि बांगडी टाकून संख्या लिहायचं, संख्या वाचायचे आणि संख्यावरील क्रिया करता येतील. तर अशा पद्धतीचं अगदी सोपं आणि सहज करता येईल असं हे साहित्य आहे. आणि हे साहित्य आपण स्वतः तयार केल्यामुळं विद्यार्थ्यांना आनंदाने खेळतीलही आणि शिक्षकांनी तयार केलेलं आहे त्यामुळे त्यांना आकर्षण पण जास्त वाटणार आहे. धन्यवाद.